खोपोली मध्ये जोरदार पाऊस. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं आहे. खालापूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये जिथे सखल भाग आहे तिथे पाणी साचलं आहे. केळवली ते डोलवली रेल्वे स्टेशन दरम्यान ही पाऊस जोरदार पडल्यामुळे रेल्वे पुलावरून पाणी वाहत आहे. खोपोलीमध्ये पाणी साचल्यामुळे पाण्यामध्ये एस टी बंद पडली आहे. पाणी प्रचंड साचल्यामुळे एस टी बंद पडली आहे. त्यामधील एस टी प्रवासी यांचा खोळंबा झाला आहे. खालापूर तालुक्यात रात्रभर पाऊस झाला असून अजूनही रिमझिम चालूच आहे. जोरदार पाऊस झाल्यामुळे त्याचा थेट जनजीवनावर परिणाम झालेला दिसत आहे. खालापुरातील काही दृश्य आपण पाहूया.
पुढे मोबाईल दिला.